नमस्कार. सध्या नितेश राणे यांच्या वक्तव्यावरून अनेक अनेक राजकीय नेते इतिहासावर आपलं ज्ञान देत आहेत, पण त्या इतिहासाचं ज्ञान नसणारे अपुरे अर्धवट ज्ञानी कसे तोंडावर पडतात हे आपल्याला कळायला पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ आहे. तर नितेश राणे यांनी एक वक्तव्य केलं आहे की शिवाजी महाराज हे हिंदूंचे राजे होते आणि शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुसलमान नव्हते. हे इतिहासाशी सांगड असलेलं वाक्य ऐकून अतृप्त आत्मे सरकारमध्येच असतील, पण अतृप्त आत्मे आज उभे राहिलेत आणि त्यांनी त्या वक्तव्यावर मुसलमान किती होते, काय होते, हे सगळं स्वराज्यामध्ये भरपूर होते आणि शिवाजी महाराज असे नव्हते असं सांगायला सुरुवात केली. त्यामध्ये प्रामुख्याने नाव घेता येईल ते म्हणजे अमोल मिटकरीचं. अमोल मिटकरी याने आज वक्तव्य केले की शिवाजी महाराजांच्या सैन्यात लय खूप मुसलमान होते आणि असं वक्तव्य करून त्यांनी त्याचं इतिहासाचं जे नसणारं ज्ञान आहे त्यांनी ते स्वतः पुढं आणलं आहे. गजानन भास्कर मेहेंदळे यांच्यासारखे आपलं आयुष्य इतिहासावर खर्ची घालणारे आणि एक पुस्तक लिहिण्यासाठी सबंध 50 ते 60 वर्ष आपली सगळ्या आयुष्याची सगळी पुंजी लावणारे इतिहासकार आपल्या पुस्तकामध्ये लिहितात की तीन तीन नावाव्यतिरिक्त शिवाजी महाराजांच्या इतिहासात मुसलमान नव्हते. बरं, हे तीन नावं पण नंतर काय झालं त्यांचं हे सगळं त्यांनी सविस्तर त्यांच्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. आता जर त्यांचं पुस्तक वाचलं तरच इतिहास कळेल आणि जर त्यांना ज्यांना कोणाला गजानन भास्कर मेहेंदळे यांच्यावर पण संशय असेल तर त्यांनी पण स्वतःची 50-60 वर्षाची आयुष्य वेळ तेवढा खर्च करावा, पुरावे बघावेत आणि इतिहास लिहावा आणि मग सांगावं की शिवाजी महाराजांच्या सैन्यात किती मुसलमान होते. तर नितेश राणे हे स्पष्ट बोलणारे, सध्या तरी ते स्पष्ट सांगत आहेत की इतिहासामध्ये शिवाजी महाराजांनी हिंदूंचं राज्य आणण्यासाठी किती प्रयत्न केले हे सांगणं गैर नाही. शिवाजी महाराज सहिष्णू होते हे मान्य, शिवाजी महाराज दुसऱ्या धर्माचा आदर करायचे हे पण मान्य, पण शिवाजी महाराजांच्याच सैन्यात 57% मुसलमान होते असं म्हणणारा अमोल मिटकरी याला एक मला प्रश्न विचारायचा आहे की 57% मुसलमान जर शिवाजी महाराजांच्या सैन्यात होते तर त्यावेळेचे मराठे, त्यावेळेचे हिंदू 18 पगड जातीतले लोक काय भाकऱ्या भाजायला होते का, का फक्त शेतातलं काम करायला होते? हे जर असं जर चुकीचं बोललं आणि त्यातून अजून एक गोष्ट लक्षात येते, जर आज तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे यांचे वंशज आजही जिवंत आहेत, सगळ्या इतिहास पुरुषांची वंशज आजही जिवंत आहेत, मग त्याच न्यायाने जर तू म्हणतोयस की तुम्ही म्हणताय, जे कोणी म्हणतंय की शिवाजी महाराजांच्या सैन्यात इतके इतके मुसलमान होते, मग ते मुसलमान जर होते तर त्यांचे वंशज आजही जिवंत पाहिजेत ना, तर ते वंशज कुठे आहेत?
कारण वंशजच नाहीत. त्याचं कारण काय की शिवाजी महाराजांच्या सैन्यात जे मुसलमान शिवाजी महाराजांच्या 2-3 बाजूला होते, काजी हैदर नावाचा जो माणूस शिवाजी महाराजांच्या बाजूने होता, शिवाजी महाराज गेले की संभाजी महाराजांवर अन्याय अत्याचार जे झाले शेवटचे, संभाजी महाराजांचे डोळे काढले, कान तोडला, नाक तोडलं, जीभ काढली, डोळे सगळे जे अन्याय काढले ते काजी हैदर नावाच्या जो शिवाजी महाराजांकडे होता तो औरंगजेबाकडे गेला आणि ते अत्याचार त्याच्या समोर झालेले आहेत. आणि कापी खान इतिहास लिहिताना कापी खान लिहितो की औरंगजेबाचा जो इतिहासकार आहे कापी खान, तो लिहितो की काजी हैदर आणि ह्या सगळ्या मौलवींनी संभाजी महाराजांवर शर्यतनुसार कसा अत्याचार केला आहे. हे सगळं जे गोष्टी आहेत ह्या वाचा, वाचाल तरच कळतं, नाहीतर कुणी पण यायचं आजचा अब्दुल आपला म्हणायसाठी इतिहासाचं चुकीचा इतिहास मांडू नका. आजचा अब्दुल तुमचा चांगला असेल त्याच्याबद्दल दुमत नाही, पण तुम्ही आजचा अब्दुल तुम्हाला तुमचं काही पुरवतोय, तुमचं घर चालवतोय, यासाठी तुम्ही इतिहासामध्ये नसणाऱ्या गोष्टी मिसळू नका. इतिहास हा डोळस पद्धतीने बघा. इतिहासाला डोळस वृत्ती असली तरच इतिहासाचं ज्ञान कळतं, नाही तर असेच मिटकरीसारखे जर बाजारू विचारवंत आपल्याला जर काही सांगत असतील तर त्याचं आपल्याला आपल्या डोक्यामध्ये प्रकाश न पडता अंधार पडेल. त्यामुळे सर्व इतिहास मित्रांनी इतिहास वाचन करून आपला हा डोळस वृत्तीचा इतिहास अभ्यासावा आणि आपल्या शिवाजी महाराजांच्या इतिहासाला वंदन करूनच आपलं जीवन पुढे मार्गक्रमणा करावी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.